नाशिकच्या देवळाली ते लहवीत दरम्यान मालगाडीत बिघाड झाल्याची बातमी आहे. मालगाडीचे ब्रेक नादुरुस्त झाल्यामुळे दीड तासांपासून रेल्वे गाड्या या खोळंबल्यात. देवळाली ते लहवीत दरम्यान मालगाडीत बिघाड झालाय. वंदे भारत, तपोवन एक्सप्रेस या सगळ्याच खोळंबल्यात. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अभिजित सोनावणे. अभिजित, काय सांगाल, कशामुळे हा बिघाड झाला आणि सध्याची काय स्थिती आहे?
देवळाली ते लहवीत स्टेशनच्या दरम्यान या मालगाडीमध्ये बिघाड झालेला आहे. मालगाडीचे ब्रेक नादुरुस्त झालेले आहेत आणि त्यामुळे या नादुरुस्त ब्रेकची सध्या दुरुस्ती करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र मागच्या दीड तासापासून वंदे भारत असेल, तपोवन एक्सप्रेस असेल अशा काही गाड्या देवळाली कॅम्प जवळ थांबवण्यात आलेल्या आहे. एकूणच आता सध्या युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत मालगाडीचे नादुरुस्त ब्रेक दुरुस्त करण्याचे आणि त्यानंतर मग वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत करण्याचे सध्या रेल्वे प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. मात्र पाऊस देखील आहे, त्यामुळे हे ब्रेक दुरुस्त करण्यासाठी आणखी किती वेळ लागणार आहे या सगळ्या संदर्भामध्ये रेल्वे प्रशासनाकडून अद्याप कोणतीही माहिती देण्यात आलेली नसली तरी सध्या मुंबई नाशिक.
नक्कीच नक्कीच धन्यवाद अभिजित दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.